नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा. कथेचं शीर्षक आहे आगीतून फुफाट्यात. लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन करत आहे डॉक्टर सीमा अतुल पांडे. तर ऐकूया आगीतून फुफाट्यात. अर्थ, एका संकटातून सुटका होत नाही तोवर दुसऱ्या संकटात सापडणे. शैलजा आज बऱ्याच दिवसांनी मोकळी हसत होती. शरदशी लग्न केल्यापासून तर घटस्फोट घेतल्यावरही काही महिने ती उदास असायची. शरद आणि शैलजाचे लव्ह मॅरेज. एकाच मेडिकल कॉलेजमध्ये ते शिकले आणि एकाच हॉस्पिटलमध्ये ते प्रॅक्टिस करत असत. शैलजा स्त्रीरोगतज्ञ होती तर शरद बालरोगतज्ञ होता. एकमेकांना पूरक असे त्यांचे व्यवसाय असल्याने आणि एकंदरीत दोघांना आपले स्वभाव जुळतात असं वाटल्याने दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि एका शुभ मुहूर्तावर ते दोघे विवाहबद्ध झाले. लग्न झाल्यावर शैलजाला शरदच्या वागण्यात कमालीचा फरक जाणवू लागला. आधी तिच्या कामाची प्रशंसा करणारा शरद तिच्या वाढत्या प्रॅक्टिसवर जळू लागला. शरद छोट्या छोट्या कारणांमुळे अपसेट होत असे आणि सतत शैलजाला दोष देऊ लागला. तिचं काही चुकलं असो नसो तिला तो घालून पाडून बोलू लागला. तिने काहीही स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न केला की तो तिच्यावर हातच उचल उठवत असे. त्यामुळे शैलजाच्या आयुष्यातील सुखशांती नष्ट झाली होती. हॉस्पिटलमध्ये सुद्धा ती नीट काम करू शकत नसे. ती सतत तणावाखाली राहत असे. तिचा पूर्ण आत्मविश्वास ढासळला. त्या दिवशी सकाळीच भाजीत मीठ जास्त पडल्याने शरद तिला बोल बोल बोलला. काय धड भाजीसुद्धा करता येत नाही तुला? काय फक्त डॉक्टर म्हणून मिरवता येते? आधी नीट स्वयंपाक करायला शिक. स्वतःला फार मोठी डॉक्टर समजू नको. जा पुन्हा भाजी बनव. शरद, अरे आज माझं हॉस्पिटलमध्ये महत्त्वाचं ऑपरेशन आहे. आधीच थोडा वेळ झाला आहे. आता परत जर भाजी बनवली तर आणखी वेळ होईल. आजचा दिवस ॲडजस्ट कर. उद्यापासून मी लक्ष देऊन भाजी करेन. बस फक्त हॉस्पिटल हॉस्पिटल एवढंच सुचतं तुला. अगं घराकडे कोण लक्ष देणार? माझा नाईलाज आहे, आता मला हॉस्पिटलमध्ये जाणं आवश्यक आहे असं म्हणून ती घराबाहेर पडणार तेवढ्यात शरदने तिच्या हाताला धरून थांबवलं आणि तिला जबर मारहाण केली. त्या दिवशी असलेलं तिचं महत्त्वाचं सर्जरी बोंबलली. दुसऱ्या दिवशी वरिष्ठांचे तिला बोलणे खावे लागले. ते बघून शरद मनमुराद हसत होता. तिच्या सतत होणाऱ्या चुका आणि कालचे महत्त्वाचे ऑपरेशन ला तिची अनुपस्थिती यामुळे तिला हॉस्पिटलमधून कमी करण्यात आले होते. शरदलाही तेच हवं होतं. शैलजा त्या दिवशी घरी गेलीच नाही. ती तडक तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि तिथूनच एक वकील बघून तिने शरदच्या विरुद्ध घटस्फोटाचा अर्ज दाखल केला.
त्यानंतर घटस्फोट द्यायला शरदने बराच त्रास दिला. दोन वर्ष रखडत रखडत शेवटी तिला कसा बसा त्याच्यापासून घटस्फोट मिळाला. घटस्फोट मिळवण्याच्या भानगडीत शैलजाचे वकील शेखरकडे वारंवार जाणे होत असे. त्यातच शैलजा आणि वकील शेखर यांचे स्वभाव जुळले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नानंतर काही महिन्यातच शेखरचा विक्षिप्त स्वभाव, संशयी स्वभाव शैलजाच्या लक्षात येऊ लागला. शेखर सतत तिच्या पाळतीवर राहू लागला. ती क्लिनिकमध्ये जाताना येताना, ती क्लिनिकमध्ये असताना तो कधी येऊ लागला. या पेशंटशी तू जास्तच बोलली, त्या पेशंटला बघून तू का हसली, या पेशंटला तपासायला तुला जास्त वेळ लागला, असे निरर्थक संशय तो घेऊ लागला. कुठेही ती बाहेर जायला लागली की कुठे जाणार, कोणासोबत, नक्की मैत्रिणीसोबतच ना, किती वेळ लागणार आहे. कधी तिचा फोन एंगेज आला की कोणाशी बोलत होती, दाखव तुझा फोन. बरेचदा तिचे लक्ष नसताना अचानक तो तिच्या हाताला सिगारेटचे चटके द्यायचा आणि तिला त्रास झालेला बघताच मोठमोठ्याने हसायचा. शैलजाची अवस्था आगीतून फुफाट्यात अशी झाली होती. डॉक्टर शरदपासून घटस्फोट मिळवण्यासाठी तिने वकील शेखरची मदत घेतली, पण आता वकील शेखरपासून घटस्फोट घेण्यासाठी तिला आणखी एक वकील शोधणं गरजेचं होतं. धन्यवाद.